नमस्कार मित्रांनो, मी या शेतामध्ये थांबलो होतो. तर हे शेतकरी आले, मालक मालक मला म्हणताय मिरच्या वगैरे घेऊन जा. तर आपण
जा जा ना, जा घेऊन, काय अडचण नाही.
मिरच्या वगैरे घेऊन जा म्हणता. बघून घ्या, शेतकरी एरीच दिलाचा मोठा राजा असतो.
जा जा, बिनधास्त घेऊन जा, जे लागेल ते घेऊन जा.
<laughs> तर बघून घ्या,
हा,
अशा छान वातावरणात मी इथे आलेलो आहे. मी आलेलो आहे भोकरदन राजूर रस्त्यावर. धन्यवाद माऊली, मी नक्की थोडेफार मिरच्या घेऊन जातो.
बिनधास्त घेऊन जा बरं.
Thank you thank you.
Okay.
नमस्कार मित्रांनो, मी आता माझा पोळी पिझ्झा तयार केलेला आहे. छान याच्यात जवसाची चटणी, थोडा कांदा आणि छान मी याच्यात टाकणारे आता छोटे छोटे असे बारीक हे शेव, असे शेव टाकणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यात दोन तीन भजे असे व्यवस्थित भजे टाकणार. ओके, आणि मी याचा करणार आहे राऊंड, हे एकदम राऊंड करणार मी याचा. आणि माझा पिझ्झा तयार झालेला आहे हा. आणि मी याचा आस्वाद घेणार आता. वाव, माझा पिझ्झा रेडी.